बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे बारामतीत ननंद विरुद्ध भावजय असा सामना पाहायला मिळू शकतो. याबाबत अजित पवारांनी काल बारामतीकरांना आवाहन केलं होतं. त्यावर सुळेंनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
उद्या मलाही सभागृहामध्ये जाताना अक्षरशः माझे आता कॉलरच नाहीये, पण कॉलर एकदम ताठ आपली असते की बाबा माझा बारामतीकर माझ्या पाठीशी किती मजबूतीनं उभा आहे माझी. आणि त्याच्यामुळे ही निवडणूक कधी माझी एकट्याची झाली नाही, ती कार्यकर्त्यांनी स्वतःची केली आणि जीव तोडून काम केलं. त्याच पद्धतीनं आपल्याला ह्याही वेळेस काम करायचंय आणि मला जाणीव आहे तुम्ही मला कुठेही अंतर त्या ठिकाणी देणार नाही. त्याच्यामध्ये उमेदवार कोण असेल हे लवकरच तुम्हाला काही दिवसात कळेल, परंतु जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार म्हणजे मी व्यापारी मेळाव्यात पण सांगितलं, तो उमेदवार हा अजित पवारच उमेदवार आहे समजून तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे.
माझं म्हणणं ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये माझी लढाई वैयक्तिक कुणाशी नाही, माझी लढाई वैचारिक लढाई आहे. आणि माझ्यासारखा तगडा कॅन्डिडेट जर कुणाकडेही असेल तर माझी त्या कॅन्डिडेट बरोबर ते म्हणतील ती वेळ, ती म्हणतील ती जागा, तिथे बसून ते म्हणतील त्या विषयावर चर्चा करायची तयारी आहे.
हे कुठेतरी थेट आव्हान आहे जे कोणी कॅन्डिडेट असतील त्यांना.
नाही नाही, अहो लोकशाहीमध्ये आव्हान कसं? लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना, चर्चा ही असलीच पाहिजे. ही दडपशाही नाही हो, ही लोकशाही आहे आणि लोकांनी मेरिटवर पास करावं एवढीच माझी विनंती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.